Welcome मित्रांनो, कृषी वसंतमध्ये तुमचं स्वागत आहे. केंद्र सरकारनं एक काल निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय म्हणजे शेतकऱ्यांना डिजिटल ओळखपत्र देणार आहेत. ज्याप्रमाणे भारतातील नागरिकांना आधार कार्ड हे ओळखपत्र आहे, तसंच शेतकऱ्यांसाठी स्पेशल ॲग्रीस्टॅक मार्फत एक डिजिटल ओळखपत्र देणार आहेत. तर आपण दोन मिनिटांमध्ये समजून घेऊया ही भानगड काय आहे. मित्रांनो, देशभरातील शेतकऱ्यांना आधार कार्डप्रमाणे स्वतंत्र नोंदणी क्रमांक असलेले डिजिटल ओळखपत्र देण्याचा निर्णय केंद्राने घेतलेला आहे. तर ॲग्रीस्टॅक ही जी केंद्र सरकारच्या ॲग्रिकल्चर क्षेत्राकरता जे उपक्रमांतर्गत जे काम करणारी संस्था आहे, त्यामार्फत अकरा कोटी शेतकऱ्यांना जवळपास तीन टप्प्यामध्ये, म्हणजे यावर्षी, त्यानंतर दोन हजार पंचवीस सव्वीस आणि दोन हजार सव्वीस सत्तावीस अशा तीन टप्प्यामध्ये अकरा कोटी डिजिटल कार्ड हे शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. तर या डिजिटल कार्डचा फायदा काय आहे? तर शेतकऱ्यांना जो काही कृषी पतपुरवठा आहे, त्यानंतर शेतीच्या काही विविध योजना आहेत, त्याचबरोबर पीक विमा योजना आहेत, याचा सर्व म्हणजे ह्या अर्ज करताना येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत ह्या दूर होणार आहेत असं केंद्र सरकारचं म्हणणं आहे. या ओळखपत्रामध्ये काय असेल बरं? तर या ओळखपत्रामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनीची माहिती, त्यानंतर पिकाची पेरणी नोंद, त्यानंतर जनावरांची माहिती इत्यादी जे काही योजना आहेत त्याची माहिती असणार आहे. आणि शेतकऱ्यांना याचा काय लाभ आहे? तर ओळखपत्रातील माहितीचा फायदा शेतकऱ्यांना पीक कर्ज वेगवेगळ्या योजनेसाठी होणार आहे. शेतकरी बंधूंनो, हे ॲग्रीस्टॅक काय आहे? तर भारतातील कृषी क्षेत्र आणि शेतकऱ्यांच्या विकासासाठी ॲग्रीस्टॅक हे एक डाटा म्हणजे माहिती जे आहे ना, डिजिटल सेवासह विविध जे काही क्षेत्र असतात त्यांना एकत्रित करून सेवा पुरवणारी एक शासनाचा उपक्रम आहे. म्हणजे हे गव्हर्नमेंटचंच आहे ॲग्रीस्टॅक. तर ॲग्रीस्टॅकची उद्दिष्ट काय आहेत? सरकारी लाभ जो आहे त्यामध्ये सुधारणा करणे, शेतकऱ्यांना अधिक चांगल्या प्रकारे सेवा देण्यासाठी कृषी व संलग्न मंत्रालय जे आहेत आणि राज्य सरकार याच्यामध्ये एक सुलभ अभिसरण सक्षम करणे, सक्षमीकरण करणे. तर ही जी काही योजना केंद्र सरकारनं आणलेली आहे तर ती बघूया शेतकऱ्यांना त्याचा कसा लाभ होईल, जेणेकरून शेतकऱ्यांचं काम होईल आणि शेतकऱ्यांना फायदा होईल. Thank you.